हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. तर पाहूया आज तुमच्या मनामध्ये जी कोणी व्यक्ती आहे ते तुमच्याबद्दल काय विचार करत आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. करंट एनर्जी त्यांची चेक करणार आहोत तुमच्या पार्टनरची. सो त्यांचं तुम्हाला 3 वेळेस नाव घ्यायचं आहे, त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला घेऊन यायचा आहे. तर पाहूया नेमकं सध्या त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय भावना आहेत, तसेच ते तुम्हाला काय संदेश देऊ इच्छित आहेत. ओके, तर नक्कीच सध्याची जी काही एनर्जी त्यांची दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. तुमच्याविषयी विचार त्यांचे खूप जास्त पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येत आहे. तसेच जे काही कन्फ्युजन होतं ते कन्फ्युजन येथे दूर होताना दिसून येत आहे. मागील काही काळामध्ये दिसून येत आहे खूप जास्त एकटेपणा होता, नो कम्युनिकेशन होतं, काही बोलणं झालं नव्हतं तुमचं आणि एक प्रकारे खूप जास्त शांतता होती तुमच्या दोघांमध्ये, सायलेन्स होता. तर तो सायलेन्स दूर होऊन, कन्फ्युजन दूर होऊन येथे कुठेतरी तुमच्याकडे ते ऑफर घेऊन येताना दिसून येत आहे. मॅरेज रिलेटेड ऑफर घेऊन येताना दिसून येत आहे. तुमची जी काही विश होती ती पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच कम्युनिकेशन तुमच्याकडे येत आहे. असू शकतं मागील काही काळामध्ये नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन होता तुमचं आणि त्यांचं बोलणं होत नव्हतं, परंतु आता इथून पुढे दिसून येत आहे की कम्युनिकेशन तुमच्याकडे येत आहे. कारण की ह्याला कारण आहे स्पिरिच्युअलिटी. जे काही तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहात त्याचप्रमाणे तुमचे पार्टनरही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत, पुढे जात आहेत. त्यांनाही कदाचित आता हळूहळू त्यांचे अवेकनिंग होत आहे, स्पिरिच्युअलिटीकडे त्यांचा ओढा जास्त वाढत आहे, जागृती त्यांच्यामध्ये होत आहे की हे रिलेशनशिप काय आहे किंवा त्यांचं खरं प्रेम कुणावर आहे या बाबतीमध्ये त्यांची जागृती होताना दिसून येत आहे. मॅजिशियनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुमची जी काही इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काय आहे मॅजिक जे होणार होतं ते मॅजिक येथे पूर्ण झालेलं आपल्याला दिसून येत आहे. एक प्रकारे मॅजिक डिवाईनने तुमच्या जीवनामध्ये केलेलं आहे. तुमचे पार्टनर तुमच्याकडे परत आलेले आहेत किंवा काहींच्या जीवनामध्ये ते पुढील काही काळामध्ये येताना दिसून येत आहे. तुमची मॅनिफेस्टेशन जी होती ती पूर्ण झालेली आहे. तुमच्या पार्टनरने तुम्हाला मॅनिफेस्ट केलेलं येथे दिसून येत आहे. तुमचे पार्टनर तुमच्याविषयी डिवाईनला खूप जास्त वेळेस प्रार्थना करत होते, मागत होते ते परमेश्वराला की माझे हे पार्टनर माझ्या जीवनामध्ये पुन्हा येऊ दे. सो त्यांची जी काही मॅनिफेस्टेशन होती ती पूर्ण झालेली आहे आणि तुमची ही जी काही विश होती ती येथे पूर्ण झालेली आपल्याला दिसून येत आहे. डिवाइन एनर्जीने तुम्हाला येथे जजमेंट दिलेलं दिसून येत आहे. असू शकतं मागील काही काळामध्ये नात्यामध्ये संघर्ष, जीवनामध्ये संघर्ष, तुमच्या लाईफमध्ये खूप जास्त स्ट्रगल तुम्ही पाहिलेला आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनेक संकटांना तोंड दिलेलं आहे. तर हे सर्व डिवाईनने पाहिलेलं आहे. परमेश्वराने तुमचे दुःख पाहिलेले आहे, त्रास पाहिलेला आहे. तुम्हाला नात्यांमध्ये जे काही स्ट्रगल झालेला आहे तो डिवाईनने पाहिलेला आहे. ज्या काही लोकांनी तुम्हाला मिळून एकत्र येऊन तुमच्याविषयी कारवाया केल्या, काही ना काहीतरी तुम्हाला दुःख होईल असं प्रकारचं वागणं त्यांनी ठेवलं, परंतु तुमच्या ह्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीजने येथे जजमेंट दिलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि हे सर्व का घडलेलं आहे तर नक्कीच येथे हे तुमच्या नशिबाचं चक्र जे आहे ते येथे आपल्याला तुमच्या बाजूने फिरलेलं दिसून येत आहे. हे सर्व ह्या टायमावरती घडणार होतं, ह्यासाठी ही योग्य वेळ होती आणि तीच योग्य वेळ आता सध्या तुमच्या जीवनामध्ये आहे. जे काही दुःख त्रास तुम्हाला लोकांनी दिले किंवा घरातल्यांनी दिले त्या बाबतीमध्ये डिवाईनने तुम्हाला येथे जजमेंट दिलेलं आपल्याला दिसून येत आहे. खूप छान आणि सुंदर कार्ड्स येथे आलेले आहेत. तर नक्कीच हे जे काय आहे व्हील ऑफ फॉर्च्यून म्हणजे तुम्ही खूप जास्त नशीबवान आहात, भाग्यवान आहात की तुमच्या जीवनामध्ये अशी व्यक्ती आहे आणि तेही खूप जास्त नशीबवान आहेत की त्यांच्या जीवनामध्ये तुमच्यासारखी व्यक्ती आहे. तर नक्कीच तुम्ही एकमेकांना पूरक आहात. पास्ट लाईफ कनेक्शन आहे हे, सोलमेट कनेक्शन आहे हे. सो नक्कीच येथे दिसून येत आहे तुमचा पूर्वजन्माची जी काही विश होती, जी काही इच्छा होती ती ह्या जन्मामध्ये पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. सो क्लेम it this reading. ज्यांनी ज्यांनी खूप जास्त तपश्चर्या केली, साधना केली, दानधर्म केले, चॅरिटी केली, लोकांसाठी कार्य केलं, आपल्या जीवनामध्ये सत्कर्म केलं, तर नक्कीच डिवाइन एनर्जीजने त्यांचा स्ट्रगल पाहिलेला आहे, दुःख पाहिलेलं आहे. तर त्यांच्या जीवनामध्ये ही व्यक्ती आलेली आहे किंवा काहींच्या जीवनामध्ये येत आहे, कारण की समय का पहिया घूम गया है. सो हे जे काही रिलेशनशिप होतं ते तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे किंवा येत आहे आणि हे पूर्वजन्माचं तुमचं फळ आहे जे तुम्हाला ह्या जन्मामध्ये मिळताना आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं मागील जन्मामध्येही तुम्ही त्यांना मागितलं होतं, परमेश्वराकडे तुम्ही प्रार्थना केली होती आणि कदाचित त्यावेळेस काहीतरी अशा घटना घडल्या असतील की ते तुमच्या जीवनामध्ये येऊ शकले नाही, परंतु ह्या लाईफमध्ये ते तुमच्या जीवनामध्ये येणार होते आणि हे घडणार होतं. सो हे विधिलिखित होतं, तर हे विधिलिखित काही कुणी टाळू शकलेलं नाही आहे. आणि तुमचे पर्सन जे तुमच्या जीवनामध्ये येण्याच्या तयारीमध्ये आहेत तर ते तुमच्या पर्सनलाही ह्या सगळ्या आध्यात्मिक गोष्टींविषयी नॉलेज आहे, ज्ञान आहे. सो ते सुद्धा तुमच्या बाबतीमध्ये एक पास्ट लाईफ कनेक्शन फील करत आहे, एक पूर्वजन्माचं नातं, रिलेशनशिप त्यांना जाणवत आहे. कारण की असू शकतं तुमचा मागील काही काळामध्ये खूप जास्त बोलणं झालेलं नाही, काही तुमच्यात कॉन्टॅक्ट नाही, तरीसुद्धा जो काही हा कालावधी गेला त्यामध्ये एक दिवसही असा नव्हता, असं एक क्षणही असा नव्हता की त्यांना तुमची आठवण आली नाही आणि त्यांनी तुम्हाला कधीच मनातून काढलं नाही. अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. त्यामुळेच त्यांना हे एक सोल कनेक्शन जाणवत आहे, एक नातं त्यांचं आत्म्याचं जाणवत आहे. सो हे एक नशिबात लिहिलेलं होतं, तुमच्या विधिलिखित होतं, तुमच्या कर्माचे हे फळं तुम्हाला चांगली फळं डिवाइन देत आहे. मागील काही काळामध्ये खूप जास्त तुम्ही दुःखी एनर्जीमध्ये होतात, परंतु तुम्ही थकलेले नव्हतात, हरलेले नव्हता. तुम्ही कधीही तुमच्या जी काही साधना आहे ती सोडली नाही. तुम्हाला माहीत होतं त्रास होत आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तुमची साधना सोडली नाही. भविष्याकडे तुम्ही त्यावेळेस पाहत होतात, माहीत नाही पुढे भविष्यात काय होईल, सांगता नाही येत, अशा प्रकारची तुमची एनर्जी होती. परंतु डिवाइन एनर्जीने तुम्हाला सपोर्ट केलेला इथे दिसून येत आहे. तर मागील एका वर्षामध्ये जो काही स्ट्रगल तुम्ही केलेला आहे, जो काही एकटेपणा तुम्ही अनुभवलेला आहे, जे काही युद्ध तुमच्या जीवनामध्ये सुरू होतं त्यावेळेस तुम्ही एक वॉरियर बनून उभे राहिलात, एक योद्धा बनून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उभे राहिलात आणि त्याचंच तुम्हाला फळ येथे डिवाइन एनर्जीने दिलेलं आहे. तुम्ही आता हाय प्रिस्टेसच्या एनर्जीमध्ये आहात. खूप जास्त पॉझिटिव्ह तुमचा ओरा आहे, खूप जास्त ज्ञान तुम्हाला मिळालेलं आहे आणि एक मॅच्युरिटी तुमच्यामध्ये आलेली आहे. सो तुमच्यातील जे काही शिवशक्तीची ऊर्जा होती ती सुद्धा बॅलन्स झालेली आहे आणि तुम्ही उच्च व्हायब्रेशनमध्ये सध्या आहात. सो हे व्हायब्रेशन जे आहे ते एक लव फ्रिक्वेन्सी आहे असंही येथे दिसून येत आहे. डिवाइन एनर्जीचा सपोर्ट तुम्हाला येथे लाभत आहे. त्यांनी तुम्हाला लढण्यासाठी बळ दिलं. सो तुमचे पार्टनरही तुम्हाला एक खूप चांगली व्यक्ती समजत आहे, हायप्रिस्टेस तुम्हाला समजत आहे, एक ज्ञानी आणि खूप मौल्यवान वस्तू त्यांच्या जीवनामधील तुम्ही आहात असंच ते समजत आहेत. तसेच डिवाइननेच तुम्हाला त्यांच्या जीवनामध्ये पाठवलेलं आहे अशाही प्रकारचे त्यांचे विचार आहेत. आणि ही जी काही तुमच्या मनामध्ये चाललेलं द्वंद्व होतं, जे काही द्विधा मनस्थिती होती, कन्फ्युजन होती, त्यामध्ये तुम्हाला विजय मिळताना येथे दिसून येतो, कारण की तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड झालेले आहात. आता तुम्हाला जे काही संकेत मिळतात ते सर्व परमात्म्याकडून मिळतात आणि यामध्ये तुमच्या पार्टनरचीही येथे इच्छा दिसून येत आहे. तर लवकरच तुमच्या जीवनामध्ये न्यू बिगिनिंग होत आहे, नवीन सुरुवात होत आहे. आता तुमच्याकडे सर्व अनुभव आहेत, सर्व काही डिवाइन एनर्जीचा सपोर्ट आहे. येथे आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आहे. ही एक नवीन जर्नी आहे. मे बी काहींची जर्नी संपली आहे किंवा काहींची जर्नी आता जी दुःखदायक जर्नी होती, जे दुःखदायक प्रवास होता तो संपलेला आहे आणि एक सकारात्मक, एक पॉझिटिव्ह, एक आनंददायी आपण म्हणू यात्रा तुमच्या जीवनाची सुरू झालेली आहे. कारण की जे तुम्हाला पाहिजे होतं ते तुम्हाला मिळालेलं आहे, मिळत आहे. सो पार्टनरही तुमच्यासोबत कुठेतरी त्यांचा जीवनाचा प्रवास तुमच्यासोबत घेऊन त्यांना पुढे जायचं आहे. तर नक्कीच तेही तुमच्यासोबत चालण्यासाठी तयार आहे. ते तुमचे जीवनसाथी बनू इच्छित आहेत, त्यांनाही तुमच्यासोबत आयुष्य पूर्णपणे काढायचं आहे, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. द फूलची एनर्जी येथे न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात, एक चांगली सुरुवात, पॉझिटिव्ह सुरुवात तुमच्या नात्यामध्ये घेऊन येत आहे. तुमचे पर्सनही तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घेऊन येत आहे. न्यू बिगिनिंग, न्यू चेंजेस, ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आपल्याला इथे पिक झालेली आहे. सो क्लेम it this reading. जो काही स्ट्रगल होता तो आता येथे संपलेला आहे. पेज ऑफ कप्स येथे इंडिकेट करत आहे खूप जास्त एक ऑफर तुमच्याकडे ते घेऊन येत आहे. मे बी ती मॅरेज रिलेटेडच असेल किंवा काही प्रपोजल असेल ते तुमच्याकडे घेऊन येत आहे. तर खूप मॅच्युरिटी आता त्यांच्याकडे आपल्याला दिसून येत आहे. तसेच आपल्याला दिसून येत आहे तुम्ही जे काही बाउंड्रीज तुमच्या भोवती आखल्या होत्या सध्याच्या इथून मागच्या कालावधीमध्ये, तर त्या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीने तुमचा स्ट्रगल पाहिलेला आहे. तुम्हाला आता ते न्याय देऊ इच्छित आहे. तर तीन तीन कार्ड येथे आलेले आहेत, जस्टिस अँड the world, तसेच wheel of fortune and justice, judgement. तर हे सर्व कार्ड येथे इंडिकेट करत आहे डिवाइन एनर्जीने तुमचा संघर्ष पाहिलेला आहे, तुमची विश फुलफिलमेंट झालेली आहे, तुमची जी काही मॅनिफेस्टेशन आहे ती पूर्ण झालेली आहे. तुमचे पर्सन तुमच्या जीवनामध्ये परत येताना आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच ही खूप जास्त पॉझिटिव्ह रिडिंग होती तुमच्या बाबतीमध्ये. तुमचे पर्सन खूप जास्त पॉझिटिव्ह विचार करत आहेत, तुमच्याकडे येण्याच्या तयारीमध्ये आहेत, तुम्हाला न्याय देण्याच्या तयारीमध्ये आहेत. तुमच्या जीवनामध्ये जो काही संघर्ष झाला, जो काही इथून मागे तुम्हाला त्रास झाला, तर तो त्यांनी सुद्धा पाहिलेला आहे आणि डिवाईनने सुद्धा पाहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे परमेश्वर स्वतः नाही येऊ शकत, परंतु तो कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्या जीवनामध्ये येत असतो. तसेच तुमचे पर्सन जे आहेत ते मे बी तुमच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये एका परमेश्वराचं रूप बनून आलेले आहेत आणि नक्कीच त्यांनी तुम्हाला आता जस्टिस, न्याय देण्याचं ठरवलेलं आहे. तर काही मेसेजेस घेऊया आपण, त्यांच्या मनामध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये काही हिडन गोष्टी आहेत ते आपण येथे चेक करणार आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guide, divine energy, please guide me in this reading. Some hidden truths. Okay, तर ते तुम्हाला नक्कीच येथे डिवाइन फेमिनाईन समजत आहे, म्हणजे एक दैवी स्त्री तुम्हाला ते समजत आहे. एक लीडर, स्ट्रॉंग इंट्युशन असणारी, इम्पॅथिक हार्ट म्हणजे एक हृदय जिचं खूप जास्त सहानुभूतीने भरलेलं आहे अशी एक महिला, हीलर जी दुसऱ्यांची मदत करते अशी एक महिला, एक डिवाइन फेमिनाईन, एक देवी, एक दैवीय रूप तुमच्यामध्ये ते पाहत आहेत. तर नक्कीच ते तुम्हाला त्यांची डिवाइन फेमिनाईन समजत आहेत. So claim it this reading, it's a very positive sign. Next message घेऊया. असू शकतं त्यांना काही लहानपणचे गोष्टी आठवत आहे, काही ट्रिगर्स त्यांना मिळालेले असतील इतरांकडून, तर तेही त्यांना आठवत आहे. मे बी त्यांना कोणीतरी सतावलं असेल, काही बोलले असतील लहानपणी किंवा आता त्याच्या काही आठवणी त्यांना इथे आठवत आहेत असंही येथे दिसून येत आहे. आणि त्यांचा चाइल्डहुड जो काही ट्रॉमा होता तो सुद्धा हील झालेला आहे. परंतु येथे दिसून येत आहे ते विचार करत आहे की असू शकतं थर्ड पार्टी सिच्युएशन आहे तुमच्या नात्यामध्ये, तुम्ही मॅरिड असाल किंवा ते मॅरिड असतील आणि त्याचाही विचार ते सध्या करताना दिसून येत आहे. तर पाहूया आणखीन काय ते विचार करत आहेत.
वॉटर साईन मे बी येथे मीन, कर्क आणि वृश्चिक राशी जास्त इंडिकेट होत आहे. ह्या राशी तुमच्या असतील किंवा तुमच्या पार्टनरच्या असण्याची शक्यता येथे खूप जास्त आहे. वॉटर साईन येथे इंडिकेट होत आहे, कर्क, मीन आणि वृश्चिक. ओके, तर लास्टचा मेसेज घेऊया आपण, युनियन. तर नक्कीच ते तुमच्यासोबत युनियन करण्याच्या तयारीमध्ये आहेत, एकत्र येण्याच्या तयारीमध्ये आहेत. So it's a very positive sign and claim it this reading. सगळ्या कार्ड्समध्ये आपल्याला जजमेंट मिळालेलं आहे, जस्टिस मिळालेलं आहे आणि शेवटचं आपल्याला कार्ड मिळालेलं आहे युनियनचं. तर रिकन्सिलेशन होत आहे, coming back, second chance and rebuilding. तर नक्कीच तुमच्या नात्यामध्ये युनियन होताना दिसून येत आहे. मे बी ही तुमची जर ट्विन फ्लेम जर्नी असेल तर यामध्ये आता युनियन होण्याचे खूप जास्त चान्सेस येथे आहेत. युनियन तुमचे पार्टनर इच्छित आहे तुमच्यासोबत आणि तुम्हीही तेच इच्छित आहात. सो दोघांचीही इच्छा जी आहे ती येथे पूर्ण झालेली आपल्याला दिसून येत आहे. मागील काही काळामध्ये काही गोष्टी अशा घडल्या ज्यामुळे त्यांना काही काळामध्ये जी काही रिग्रेटची भावना होती, जो काही पश्चाताप होता की हे नातं आपल्यासाठी नाही आहे किंवा आपण ह्या नात्यासाठी योग्य नाही आहे आणि असं काही झालं असेल तुमच्यामध्ये, त्याचंसुद्धा त्यांना काही रिग्रेट होते, तर ते दूर निघून जात. आता ॲप्रिसिएशनची एनर्जी आहे, ते तुम्हाला खूप जास्त ॲप्रिसिएट करताना येथे आपल्याला दिसून येत आहे. अँड नक्कीच युनियनचे येथे चान्सेस आपल्याला आहेत. So claim it this reading, it's a very positive sign and I claim union म्हणून सुद्धा तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. मी युनियन क्लेम करत आहे अशी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता किंवा जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करायची आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त, माता महालक्ष्मी की जय, किंवा तुमची जी कोणी कुलदेवी आहे किंवा जे कोणी इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे. So thank you so much. ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you.